सुप्रभात मंडळी, नवीन व्हिडिओ सगळ्यांचा स्वागत असा. आणि मी आता असं आहे मालवण तालुक्यातील हिवाळे या गावात. हिवाळे मधली वाडी ना, आणि असं आहे नारळाच्या झाडावर. आणि नारळाचा झाड असा आमच्या बहिणीच्या घराकडे गेलेलं आहे नारळ काढूक. नारळ काय 10-20 नारळ असत. बहीण काय आमची आई नसता, मुंबईत असता. नारळ सगळे हे जून झालेले असत, म्हणजे मस्त की तयार झालेले असत. हे नारळ काढूसाठी मी इलेलो असं. एक 2-3 झाडं असत नारळाची. दाजींच्या आमच्या वडिलांनी लावलेली असत, होय ना हो. हे नदीच्या बाजूकच असत. केळली बऱ्यापैकी नुकसान करतात, तरी पण थोडेफार नारळ असत. नारळ काढूचे असत, नारळ काढू गेले. आणि त्या ठिकाणी समोर की नाही असून दिसत नाही. आईला शेतकऱ्यांनी भुईमुगाची शेती केलेली असा, पावसाळी भुईमुग, भुईमुगच असा आणि काय भुईमुगाची शेती केलेली असा. आणि आता सध्या भुईमुगाची शेती काढूची वेळ इलेली असा, म्हणजे भुईमुग कुपळूची वेळ इलेली असा. काल लागलेलो असा भरपूर प्रमाणात पाऊस, आणि ह्यो जो पाऊस हा ना तो भुईमुग कुपळूसाठीच लागलेलो असा असा मनाक हरकत नाही. काही जणांची अजून भात शेती असा, जे भात शेतीवाले असत ते पावसाक गाळी घालतले, पण ज्यांचो भुईमुग कुपळूचो असा ना त्यांका थोडंफार पावसाची गरज असता आणि म्हणून पाऊस पडलेलो असा थोड्या प्रमाणात. म्हणजे जमीन जर ओली झाली तरच ते भुईमुगाची जाळी असतात ना, रोपटी छोटी, ती कुपळूक आपल्याक मदत जातली. नाहीतर पाऊस नाही पडतो तर काम कठीण होता, कारण जे शेंगे असतात भुईमुगाचे ते जमिनीत असतात आणि ते असे कुपळून काढूचे असतात. तर मी आता नारळ काढून वाईट थंय जातलय भुईमुगाची शेतीत, त्यांच्याशी थोडीफार बातचीत करूया, नंतर घराकडे जाऊया, चहा वगैरे घेऊया आणि नंतर आपले घराक जाऊया. असो काही आजच्या या सकाळच्या सत्रातलो कार्यक्रम असा माझो. आजच्या सकाळच्या सत्रातला काही घडामोडी आहेत ते मोबाईलात आपलं एकटे करूया, भुईमुगाची शेती दाखवूया आणि इतर काही गोष्टी असतात ते दाखवूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.
हैसर तीन नारळ असत पडले खाली. हे हैसर पासा असत पडतात, त्याच्यावर लक्ष ठेवा. बाकीचे कोवळे असत ठरले. कोवळे राहून दे ना. श्रद्धाक एक शाळा वाया असा, श्रद्धाक शाळा वाया असा, एक शाळा काढतय. आता असा ना नारळाच्या झाडावर हुरा नसता, भयान सगळा चढला अंगावर, चावला हुरान. नारळ काढलंय, उतारतय खाली. ह्यो असा आकाडो. आणि ही सगळे इकडे भुईमुगाची शेती असा. तिकडे काय नाचणी वगैरे असं वाटतं. आणि इकडे मस्त आहे की खोपटी असा. हे थोडीफार राखण करूची लागता, नाहीतर जंगली जे प्राणी असतात ना ते शेतीचं नुकसान करतात. जाऊया आता भुईमुगाच्या शेतीत जाऊया. सगळे भुईमुगाची शेती असा. हे सर नाचण्याची शेती होती. एका अशा प्रकारे कणसं आहेत. नाचणे नाचणे पौष्टिक असतात. नाचण्याची भाकरी एक नंबर लागता, आरोग्याक आपल्या चांगली असता. वाटखेना असा. मधी एक दोन भाताचे कोपरे असत. आणि हो भुईमुग असा. कसला बियाणा? सरकारी बियाणे होता काय? पेंडिये बांधता.
तोडूक बरा.
हां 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 हां. हे आता सुकव होय चांगला ना.
नाही रुजता अजून झाली ना शेण रुजाक नाही अजून.
रुजलो नाही ना. बघूया एका एका झाडीक बघूया किती शेंगे आहेत.
दिवस जाऊ काय होते.
हां हां हां. शेंगे जास्त नाही तो. जसे उन्हाळी शेतीत शेंगे असतात तसे नाही ना. हे का बरं वगैरे काय घातलं ना काय? जरा पेंडी बांधा. आणि चरियर घातलेलास नांगराचे?
हो. नाही, कुदळी.
कुदळीत काय काय ठिकाणी तिकडे नांगराचे चरियर घातलेले.
नाही तर जून झाले शेंगे ना रुजतले. सुधीर पवार.
पवार मग थैले आमच्या थैले जाईच्या घराकडचे, आमच्या दाजींच्या घराकडचे.
हय हय घर आमचं.
आम्ही ते शरडावाले आहेत ना त्यांचे.
कॉफी आता नारळ तुम्ही
हा हा हा, सो त्यांचे पाहुणे आम्ही.
आमचा आहे घर आहे का? ते रस्त्याने क्रॉस झाला ना, पहिलं कच्चो रस्तो गावता तो.
हां हां.
थंयसर वरती सर.
नाही, गोटणे गोटणे.
कसं वटण्याचे.
गवरडे वगैरे नाही ना?
नाही नाही रे काय.
म्हणजे नुकसान असा शेतीचा काय नाही काय नाही.
काय.
आमच्याकडे मरणाचे गवरडे असतात.
हो.
पाऊस नाही पडतो तर काढूक नको होतो ना?
होय होय हो. पाऊस पडल्यामुळे
पाऊस नाही पडतो तर काढूक नको होतो म्हणजे.
खणान काढू, खणान काढूचो लागणार असतो सगळं खणाक होय.
हा, म्हणजे ह्यो जो पाऊस पडलो तो भुईमुगवाल्यांसाठीच पडलो. म्हणजे भातावाले आहेत ते गाळी घालतले.
होय. अजून आता एक दिवस हा आणि.
हां, पण तो आता 2 दिवस पडलो तो बस झालो हा भुईमुग कुपळू.
होय.
आडवलीत गेलेलं आहे भुईमुग घालताना, ते पण आमचे पाहुणे असत.
हां. हां.
आणि भुईमुग घालताना पण 8 दिवस पाऊस नाही होतो ना, कारण भुईमुगाची शेती करताना की नाही जो आपण जे घर घालतो तो घालताना पण पाऊस असता नाही.
होय. नाही नाही, उपयोगाचं नाही.
हा, मग काय चिकचिकीत होता नाही जमीन, खळखळीत जमीन होई आणि गर असता तो रुजाक होयो. आणि जेव्हा आता काढणी झाली असा आणि त्या काढणेक पाऊस होयो असा आणि बरोबर टायमावर पाऊस इलेलो असा,
होय.
बरोबर टायमावर पाऊस इलेलो असा म्हणजे निसर्ग ह्यो शेतकऱ्याक जपणारो असा.
होय होय.
ते निसर्ग ह्यो शेतकऱ्याक जपणारो असा तरी पण काही जण निसर्गाक गाळी घालतात.
<laughs> शेतकरी नाही ते गाडी घालतात.
हा नाही, पण जे काय काय जण आहेत ना आता बहुतेक अजून आमच्याकडे काही जणांची भात शेती असा
तुमच्या भातात तरी कापून झाली.
म्हणजे नाही अजून आमच्याकडे मॉम जणांची असत. इलो इलो
सोफिया.
पपी. जो आता जो ह्यो जो पाऊस पडलो आहे ना तो भुईमुग शेतीसाठी उपयुक्त असो पाऊस असा. आणि जास्तच पडतो तर मग नुकसान होतं ना, कारण
हो. होय होय, नुकसान. ते आता जे कोंब येऊक लागले ते बघा.
जास्त पाऊस पडतो ना तर कोंब येणार असते. आणि आता जो पाऊस पडलो आहे ना तो आता जाऊ होयो ना, नाही तर असंच जर 4 दिवस पडलो तर परत नुकसान असा, मग सगळेच गाळी घालतले होय ना.
होय होय. होय. हो हो.
त्याच्यामुळं निसर्ग तसो काय शेतकऱ्याचा नुकसान करणारो नाही. आपण काही वेळा जास्त प्रमाणात पाऊस पडल्यामुळे नुकसान होता,
हो.
पण निसर्ग ह्यो शेतकऱ्याक जपणारो असा आणि आपण जपाक होयो निसर्गाक.
अजून. होय तर.
हा, आता आता हे किती कोपरे आहेत तुमचे?
आमचं बरंच आहे, त्याच्यात आमचं जातो मात्र.
ह्या सगळा तुमचा असा, ह्या सगळा तुम्ही जोतान नांगरला का ट्रॅक्टरान?
ट्रॅक्टर टिलर.
ट्रॅक्टर. हां, त्याला ढेपा एपा मारूक नको.
नको.
नडणी केला ह्याची.
नाही, काय नाही करूकच गाव.
हां, घन असलं तर नडणी करूची काय गरज नाही, घन असलं तर काय नडणी करूची गरज नसता. तुम्ही आपलं काढा. मी ते ते खयले होत त्यांचो तुमचेच भाव की त्यांच्याकडे जाऊया.
आमचीच भाऊ.
म्हणजे आता रान लय वाटता. होय होय होय.
रुजलो कमी ना, ताप पडल्यामुळे जमीन सुकली.
हां, तेव्हा वाईट पाऊस होय होतो रुजाक.
रुजा.
पण पावसाचो भुईमुग थोडंफार वाज कमी लागता ना, पाणी लावूक नको. एकदम मेहनतीची कामं वाचतात, नडणी जास्त करूक नको.
घन असलं तर नडणे.
हा, घन असलं तर नडणी करूक नको. कमी प्रमाणात शेंगे लागलेली असत. आता भुईमुग काढूसाठी पाऊस इलेलो असा म्हणा हरकत नाही का हो? असाच म्हणा हरकत नाही, पण ज्यांची भात शेती असा ते गाळी घालतले. आता सकाळी दिलेलो नारळ काढतो दाजी.
फुलावर फुल चालू झाला.
नाही नाही, पुलाचं काम चालू आहे तसं.
होय, नाही तर
हे आता असे असे सुकत घालायचे का असेच नाही करायचे? सुकत घालू काय ना असे
घराकडे नेऊन आता कट करतो सगळं.
हां, होय नाही सुकत त्याला.
ती गिरण बिरण.
हां, हे आता तोडायचे आणि ह्यो पालो मग ढोरांका घालायचो ना. ह्यो पालो ढोरांका घालायचो आणि हे शेंगे काढायचे. जून झाले का? हो, जून झाले.
बरं, ते पहिली कशी जून झाली शेंग नाही तर रुजतली या.
हां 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 होय, पण तो जास्त जास्त पण पाऊस पडता नाही.
जमीन तापलेली आहे ना. होय, पटकन फुटान रुजतली ती, म्हणून म्हटलं काढून टाकूया.
भुईमुगाचे शेंगे उकडलेले खाऊक भारी लागतात आणि असे हिरवे खाता हे.
हा, हिरव्यान पिंत बिंत होता पाठी.
हां, भिंत चालवता आणि हगवण पण लागता. एका खातोय अशीच.
खावा खावा आणि वय तर खावा ते काय नाही.
हां, उकडलेले शेंगे भारी लागतात आणि ओले असले ना आम्ही थंय थंय काढतानाच हे करतो उन्हाळ्यात.
तुमच्याकडे बघलो तर बरंच असतात ते रस्त्याची वरती ना.
पण आमच्याकडे पावसाळी नसता, उन्हाळी फक्त.
उन्हाळे फक्त ना थोडी बघलं केलेली असतात.
तिकडे सड्या सड्या बांधकेत घालतो तू पावसाळी.
हो,
या दिवसात कोण नाही घालीत. शेंगदाण्याचा मस्त की तेल काढतात, शेंगदाण्याचे लाडू करतात आणि काही इतरही खाण्यालायक वस्तू करतात. आता तुम्ही आपलं भुईमुग काढा, आम्ही आपले चलतो घराक.
आता करा आता.
हो, आता करा आता लय. चला या आपल्या घराक. वाट केना ती शोधू कोई. त्याच्यावर काय नाही, कोवळे आहेत ते, काय नाही त्याच्यावर.
ते 10 सुके होते का?
पेंडिंग ना.
ही असा गणपतीची खोली. बहुतेक काम केलेलं असा, लादी वगैरे बसवल्यानी. इकडे मस्त टाईल्स वगैरे लावल्यानी. बराचसा आणि बाकी काम असा. वापसच. आणि ह्यो आमच्या बहिणीचो रूम असा. अजून प्लॅस्टर वगैरे सगळा करूचा असा, लादी वगैरे बसवची असा. आणि आकडे वाज जोडतो सकल पाऊस पडलो, गाळी घालतात.
नुकसान लय केले.
पण ह्यो पाऊस पडलो तो भुईमुगवाल्यांसाठीच पडलो ना.
भुईमुगवाल्यांका पक्षी.
हा.
शेतीवाल्यांका ह्या भात शेतीवाले रुजली भाताले हो.
होय, पण
कोंब इले भातांका.
हा, मधल्या काळात पाऊस लय पडलो ना.
4 दिवसांनी आणला.
मधल्या काळात भरपूर पाऊस पडलो, म्हणजे जो घाटात जो पाऊस चालू झालो ना तो काय थांबण्याचा नावच नाही. हा, दसऱ्याच्या नंतर बहुतेक भाता होतच लोकांची, त्याच्यानंतर पाऊस पडलो तरी काय हरकत नसता, पण यंदा भरपूर प्रमाणात पाऊस पडलो असा. गवत वगैरे थोडाफार भिजला असा, काही ठिकाणी भात पण भिजला आणि कोंब पण इले. शेतकरी गाळी घालता हो पावसात?
गाडी करतात पाऊस नाही तर.
गाळी पाऊस नाही तर जीवन नाही असा शेतकरी. त्याच्यामुळं सहसा कोण असो निसर्गाक Konkan आतलो शेतकरी तरी गाळी घालणारो नाही असा. निसर्ग ह्यो जपणारो असा Konkan आतलो शेतकरी. आता बघूया, आता बारस झाली, बारस झाल्यावर तरी पाऊस जाऊ खंय होतो. ह्या आमचा श्रद्धा असा. आता जायकालो करूया. 4 तारखेक हिवाळे गावचो जायकालो असा, सगळ्यांनी येवा, मी पण येतलोय. दाजी आमचो येता का काय माहिती, दाजीक आमच्या सुट्टीच नसता कधी. 4 डिसेंबरला हिवाळे गावचो जायकालो असा, तेव्हा येतोय मी हिवाळ्याक जायकाल्याक. आणि ह्या ना काय नाश्ता आणलेला असा, शिरो शिरो वाईज खाऊया आणि आपले घराक जाऊया. आणि कोणाचं काय म्हणणं असा त्यांनी नक्कीच सांगा या परतीच्या पावसाबद्दल.
ह्या बघा पाणी.
बरेच जण गाळी घालतले.
केळल्याने भयानक म्हणजे आणि जवळजवळ ना 5-6 गोबऱ्यांचं नुकसान केळले भयानक.
हा. केळल्याने गौरडे नाही ना इकडे?
नाही, केळली फार.
आमच्याकडे गौरडे वापस. जंगली जे प्राणी असतात ते भरपूर शेतीचं नुकसान करतात आणि यंदा पावसान पण बराचसा नुकसान केलं ना असा. पण निसर्ग हा
आणि निसर्गाचं.
निसर्गाचे सगळे खेळ असत. निसर्ग शेतकऱ्याक जपणारो असा आणि शेतकरी निसर्गाक जपणारो असा. तर आता मी चाय नाश्ता खातोय, घराक जाते. आता पुढच्या महिन्यात येतलो हिवाळ्यात जायकाल्याक, जायकाल्यात भेटाया. चला.